अच्छा, शंभर रुपये. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हा पण एक पॅटर्न मस्त आहे. एकशे वीस रुपयाला आहे. हे कितीला आहे? अच्छा, हे दोनशे रुपयेवाले आहेत काय? हे दीडशे वाले आहेत. साडेतीनशे रुपयाला. कोणत्याही घ्या साडेतीनशेला ना. अच्छा, दोनशे रुपयाला आहे. आणि ही वाली, हे पण मस्त आहे,
फ्रेश आहे.
छान आहे. इकडे बिस्किट पण सेम प्राइस आहे ना, तीनशे रुपये ही. हे बघा, हे एकशे वीस रुपयाला छान आहे. अच्छा, हे बघा, हे खालती दीडशे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी सांताक्रूज ईस्टला, एअर इंडिया रोडला आहे ना, कुमार कंपाऊंडमध्ये आहे ना Kalina Festival चालू आहे. आणि हे फेस्टिवल आहे ना चार मार्च पर्यंत आहे. याची वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे, हा कुमार कंपाऊंड आहे. आणि तुम्ही बाजूलाच बघता ते ना, हे बघा, ही मस्जिद आहे. मस्जिदच्या बरोबर बाजूलाच आहे ना हा महोत्सव चालू आहे. आणि हा जो रोड आहे ना, हा एअर इंडिया रोड आहे. हे बघा, हा एअर इंडिया रोड आहे. तर चला मग आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक गोष्ट आहे ना कव्हर करूया. हे बघा, इकडे समोरच पाळणा आहे, आकाश पाळणा. आणि हे बघा, हे सगळ्यात पहिले हे यांचं आहे, दादांचा स्टॉल आहे. दादा कितीला आहे? शंभर रुपये. बघा, यातल्या कोणत्याही काही घ्या, शंभर रुपयाला आहे. आणि हे बघा, आता आपण इकडे जाऊया. आणि हे बघा, इकडे लहान मुलांच्या आहेत ना चप्पल आहेत. हे बघा, हे बघा, ह्या चपली आहे लहान लहान मुलांच्या. काय प्राइस आहे? अच्छा, शंभर रुपये. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हा पण एक पॅटर्न मस्त आहे, पण छान आहे. हे बी सौ रुपया. अच्छा, हे बघा, मोठी साईज आहे ते एकशे वीस रुपयाला आहे आणि बाकीचे सगळे शंभर रुपयाला आहे. हे आहे ना एकशे वीस वाला बडी साईज. अच्छा, हे बघा, हे इकडचे शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण छान आहे. और इसकी क्या प्राइस है? ये हे भी सौ. अच्छा, हे पण मस्त पॅटर्न आहे, पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, आता आपण असं जातोय. हे बघा, इथं मी तुम्हाला ऍड्रेस तर याच्यावरती पण दिलेला नाहीये. हे बघा, हे मनी बँक आहे, मातीपासून बनवलेलं. दादा कितने काय आहे?
एक सौ बीस,
एकशे वीस रुपयाला आहे. आणि मोठी साईज
एक सौ अस्सी,
एकशे ऐंशी रुपयाला मोठी साईज आहे. आणि हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे?
एक सौ साठ,
एकशे साठ रुपयाला आहे. आणि बघा, खालना पण पैसे काढू शकतो आपण, म्हणजे फोडायची गरज नाही. याला मला वाटतं फोडायला लागेल. हा, याला फोडायला लागेल. आणि दादा ये हे वाला दादा, हा दादा हे वाला
एक सौ बीस.
एकशे वीस रुपयाला आहे. हे डायरेक्ट दादा फोडायचा ना नंतर? हा, हे डायरेक्ट फोडायचं आहे.
हे काढू शकता त्याच्यामध्ये.
हा, याच्यातनं काढू शकतात पैसे.
बघा या साईडला. आणि हे काय दादा? अच्छा, धूपसाठी आहे काय? कितीला आहे धूपचं? ऐंशी रुपयाला आहे. हे अगरबत्ती स्टँड आहे ना? हे कितीला आहे? साठ रुपयाला आहे अगरबत्ती स्टँड आणि तीन कलर मध्ये आहेत. छान आहे. चला आता हे बघा इकडे, हे बघा, हे बघा इकडे हा ज्वेलरीच आहे. हे बघा मंगळसूत्र आहेत. दादा, हे मोठ्यांची काय प्राइस आहे?
दो सौ रुपये का.
अच्छा, हे दोनशे रुपये वाले आहेत काय? दोनशे वाले. आणि दादा हे?
सौ रुपये का.
अच्छा, हे शंभर रुपये वाले आहेत काय?
एक मिनट रुक जाइए, सजा दे रहा हूँ.
हे पण शंभर वाले आहेत ना दादा? बघा बघा,
दो मिनट और लगेगा बस. एक बार अंदर से घूम के एक सौ अस्सी का
हे कितने काय? एकशे ऐंशी रुपयाला आहे. अरे दादा, हे मोत्यांमध्ये हे?
वो सौ रुपये का.
अच्छा, हे बघा, हे दीडशे वाले आहेत. आणि शंभर वाले कोणते दादा? तिथं. अच्छा, हे हे बघा, हे शंभर वाले आहेत. हे शंभर वाले. हे काय दादा? हा, अच्छा, नथ आहे काय? कितीला नथ आहे या? पन्नासला एक आणि शंभरला दोन. अच्छा, दोन शंभरला. इकडे किचन आहेत. आणि हे बघा दादा, कितीला आहे? अच्छा, शंभर रुपये वाले. हे शंभर शंभर वाले आहेत. आणि हे दादा
कितना ले है?
हे कि- हे कितीला आहे? हे पण शंभर रुपयाला आहे. अच्छा, शंभर शंभर वाले आहेत. हे बघ. अजून तर लाईट लागली नाहीये, पण इकडे तर लाईट लागली आहे.
हाँ,
काय कुर्ती पॅन्ट आहे? कितीला आहे?
साढ़े तीन.
साडेतीनशे. साईज?
सब साइज मिलेगा.
अच्छा, सगळ्या साईज मिळेल. हे बघा, साडेतीनशे रुपयाला आहे. एक दो दिखाओ ना मेरे को और. अच्छा, आता हे माल लावतात हे. हे बघा, पॅन्ट आणि कुर्ती आहे साडेतीनशे रुपयाला. कोणत्याही घ्या साडेतीनशेला ना. अच्छा, पॅन्ट आणि कुर्ती चालेल, thank you. हे बघा, इकडे गेम आहेत. अरे वा, हे छान जुने गेम आहेत. दादा, हे कितीला आहे? हा, हे कितीला आहे?
सौ रुपये सर, छोटा पचास.
हे बघा, हे शंभर रुपयाला आहे आणि छोटे हे पन्नास रुपयाला आहे.
आणि ही शिटी शिटी तीस रुपयाला आहे.
तीस रुपये.
इकडे गेम्स आहे. दादा कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला. किती? दोन दोन चार पाच सहा. अच्छा, सहा चान्स आहे, पन्नास रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे रिंग आहेत. दादा कितीला रिंग आहे?
पचास का छे.
अच्छा, पन्नास रुपयाला सहा रिंग आहेत. हे बघा इकडे बॅग बघा, बॅग छान आहे. दादा ही कशी बॅग आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला आहे. आणि ही वाली?
हे दीडशे आली आहे.
अच्छा, दीडशे वाले आहेत का? आणि तुमच्या हातात आहे त्या?
हे दीडशे आली आहे.
हे पण दीडशे वाले आहेत. हे हँड पेंटेड आहेत ना?
हा,
छान आहे, दीडशे रुपयाला. आणि ही बघा, ही मोठी साईज आहे, ही दोनशे रुपयाला आहे.
दोनशे नाही. आणि अशी हे घेतली सिल्वर, हे पन्नास रुपयाची.
ही किती? पन्नासला.
हे पन्नास वाली आहे.
ही बघा, ही सिल्वर मध्ये पन्नास रुपयाला आहे. छान. लाईट अजून आली नाही ना?
लाईट नाही आली, लाईट चालू करायची आहे.
नाही ना, लाईट नाही आली. इकडे पण आहे बघा, चप्पल आहेत. कितीला दादा? कोणती पण? अच्छा, हे बघा, कोणती पण चप्पल घ्या, दोनशे रुपयाला आहे.
आणखी नाही, भारी भारी बी आहे.
दादा आत्ताशी लावतात आहे ना दादा, आत्ता स्टॉल लावतात आहे ना तुम्ही?
हे बघा,
हे बघा, हे पण मस्त आहे, दोनशे रुपयाला. आणि दादा साईज साईज आहेत ना?
साईज भेटणार,
हा, याच्यामध्ये साईज भेटणार ना,
साईज भेटणार.
है ना.
जे लागेल ते साईज भेटणार तुम्हाला, काही टेन्शन नाही. खाली तुम्ही खाली चॉईस करा.
छान.
हिलमध्ये बी आहे, हिलमध्ये.
अच्छा, हिलमध्ये पण आहे का? सेम प्राइस हिलमध्ये पण दोनशे रुपये.
हां, हिलमध्ये. हां, ते दोनशे दोनशे.
ही लाईट कधी येते?
आता येणार ना.
लाईट आता येणार दहा दहा पंधरा मिनिटात लाईट येणार.
हे बघा, हिलमध्ये.
ही हिलवाली, ही दोनशे रुपयाला. कोणतीही चप्पल घ्या, दोनशेला आहे. चला, thank you. हा बघा, कितीला आहे आता? काय प्राईस? पन्नास रुपये. अच्छा, पन्नासला दोन चान्स आहे. आणि एक ग्लास पाडायचे तर याच्यात मधले एक गिफ्ट मिळणार आपल्याला. हे बघा, हे फुग्यांचं आहे इथं. फुग्याचं कितीला आहे आता? पन्नास ना? पन्नास रुपयाला आहे. आणि किती चान्स? सहा. अच्छा, पन्नासला सहा. हे बघा, इकडे बुक फेअरचं आहे. हे बघा, दोनशे रुपयाला सेलमध्ये लागलेलं आहे. हे बघा, इकडे हे साईडला हे इंग्लिशमध्ये सगळं. हे बघा, आली लाईट. आणि इकडे हे तुम्ही बघता ते हे मराठीमध्ये सगळं. हे बघा दादा, मराठीला पण डिस्काउंट आहे का? डिस्काउंट आहे ना?
काय प्राइस वरती डिस्काउंट आहे काय? चोवीस टक्के, पंचवीस टक्के. अच्छा, हे बघा किमतीवरती पंचवीस टक्के. हे बघा आता ही लाईट चालू झाली. आणि हे बघा इकडे आपण हे बांगड्या बघतोय. बघा हे खडे आहेत इकडे. दादा कितीला आहे ते दोन?
वीस
वीस रुपये. अच्छा. आणि हे दादा चार चाळीस रुपयाला चार.
चार चार आहे, चाळीसला.
बसा बसा.
नाही नाही सर, हेच करतो.
हे कितीला आहे?
हे वीसला इकडं आहे.
वीसला एक आहे. आणि हा सेट, हा वाला सेट?
हे टू फिफ्टीला लावणार, आता महाग राहतात ते. बघून घ्या, दोन हातीचं आहे ते.
अच्छा, अडीचशे रुपयाला आहे का हा? अच्छा, दोन हाताचा आहे का हा?
शॉपमध्ये तुम्ही घेणार चारशेच्या खाली नाही भेटणार. हे बघा, फ्रेश आहे एकदम.
छान आहे.
हे दोन आहे, दोन हाताचे आहे.
हा दोन्ही हाताचा आहे ना? म्हणजे टोटल किती असतात या? बारा.
नाही, एक दोन डझन बेंगल्स येत आहे आणि दोन सेट येत आहे असं.
अच्छा, दोनशे रुपयाला.
हे असे दोन हातचे दोन सेट, अडीचशे अडीचशे.
आणि याच्यामध्ये कलर किती? अडीचशे रुपयाला. आणि कलर किती आहेत?
याच्यामध्ये तुम्ही काय प्लेन बंगडी टाकून याचा कलर चेंज करू शकता. हे बघा, हे हे फक्त बंगडी चेंज करायचं, कलर चेंज होऊन जाते.
ओके, हा
जे ड्रेस असला ते ड्रेस टाकायचं.
छान आहे, अडीचशे रुपयाला. आणि हे बघा, आणि हे कितीला आहे?
हे पन्नासला दोन.
हे पन्नासला दोन.
हो.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे खेळणीचा स्टॉल आहे. तर हे बघा इकडे आता खेळणी आपण बघूया प्राइस कितीला आहे. दादा काय प्राइस आहे खेळणीची?
हा वेगवेगळं एकशे वीस आहे, एकशे पन्नास, सगळं वेगळे वेगळे.
ह्याची किती प्राइस आहे?
हा एटी रुपीज, ऐंशी रुपये.
किती? ऐंशी रुपयाला आहे. अच्छा.
लाईट पण येणार मस्त, खाली चालेल पण.
आणि हे एकशे वीस रुपयाला.
हा वन ट्वेंटी. हा बंद चालू पंप होणार आणि खाली चालेल तो.
आणि ते कितीला आहे तुझे खेळतोयस ते?
हा एटी रुपीज. हा म्हणजे शोपीस आहे, शोपीस पण आहे आणि पॅन्ट स्टँड पण आहे आणि खेळू पण शकतो.
ऐंशी रुपयाला ते पण. ओके. आणि हे कितीला आहे?
एटी एटी आहे ना.
हे पण ऐंशी रुपयाला आहे.
सेल बिलची काय झंझटमारी नाही, फक्त आपल्याला चावी लावायची, चालू राहणार.
अच्छा. तुझ्याकडे खेळणीची स्टार्टिंग प्राइस काय बोललास तू?
Starting twenty rupees.
अच्छा, वीस रुपये. आणि एंड प्राइस?
वीस रुपयापासून आपल्याकडे फोर थाउजंड फाय हंड्रेड पर्यंत आहे, पाचशे पर्यंत.
चार हजार पाचशे पर्यंत. कोणते चार हजार पाचशेचं?
हेलिकॉप्टर आहे, ड्रॉन आहे, है ना वेगळं हेलिकॉप्टर आहे, ड्रॉन आहे.
कोणता? अच्छा, ड्रोन आहे का तुझ्याकडे?
हा हा
ओके, साडेचार हजाराचा आहे तो. अच्छा, चल चांगलं आहे. आणि हे?
हा एकशे वीस रुपये. बास्केटबॉल आहे, बॉलमध्ये स्टिक पण होणार आणि हुक पण लावू शकतो.
अच्छा, बास्केटबॉल एकशे वीस रुपयाला. ओके. आणि हे दादा?
Hundred rupees.
शंभर रुपये. आणि हे टेडी?
ओ दीदी.
एकशे वीस रुपये. चला, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे नळ्यांचा स्टॉल आहे. तर बघा काय ताई प्राइस आहे?
टेस्टिंग केली आहे ना.
प्राइस काय नळ्यांची?
साठला एक पॅकेट आहे, शंभरचे दोन.
अच्छा, साठला एक आहे, शंभरला दोन आहेत. आणि हे बघा इकडे बिस्किट पण सेम प्राइस आहे ना?
सेम सेम, कोणतेही पॅकेट घ्या. डाएट चिवडा पण आहे, नाचणीचा, ज्वारीचा, बाजरीचा.
ते पण साठला एक, शंभरला दोन.
हा, साठला एक, शंभरचे दोन.
चालेल, thank you. हे बघा इकडे काय बनते आता दादा? काय इकडे चना मसाला आहे.
चना मसाला.
किती रुपयाला आहे? अच्छा, वीस रुपयाला आहे काय?
हा स्टॉल आहे लोणच्याचा आहे. काय प्राइस आहे दादा लोणच्याची? अच्छा, शंभर रुपयाला पाव. कोणतं पण? हा कोणसा बी? अच्छा, शंभर रुपयाला पाव आहे. ओके, चला thank you. बघा ही अशी जत्रा आहे. आणि इकडे बघा समोर आपण बघतोय बघा इकडे चप्पल आहेत. काय प्राइस आहे दादा याची? दोनशे दोनशे रुपये. आणि हिलवाली तीनशे रुपये हिलवाली. छान आहे बघा, हे तीनशे वाले आहेत. आणि हे चारशे. अच्छा, हे बघा हे चारशे वाले आहेत. हे कितीला आहे? हे पण चारशे रुपयाला आहे. आणि हे दादा हे पाचशे रुपयाला आहे. छान आहे, क्वालिटी मस्त आहे. हे कितीला आहे सिल्वरमध्ये? चारशे. दोन आहे बघा, सिल्वर आहे आणि गोल्डनमध्ये हा पण एक छान आहे. चलो thank you. हे बघा इकडे हे टी शर्टचा स्टॉल आहे. दादा काय प्राइस आहे टी शर्टची?
दोनशे.
दोनशे रुपये. साईज किती आहे दादा?
दोन डबल एक्सेल.
अच्छा, एक्सेल डबल एक्सेल पर्यंत आहे.
डिझाईन दोनशे, सगळे दोनशे.
कितीला आहे ते? अच्छा, दोनशे रुपयाला. हे बघा कोणतेही घ्या दोनशे रुपयाला आणि साईज डबल एक्सेल पर्यंत यांच्याकडे.
पॅटर्न सगळे वेगळे वेगळे आहे.
अच्छा, पॅटर्न आणि कलर खूप आहे यांच्याकडे. हे बघा.
सहा आणि आठ कलर येणार ते.
अच्छा, सहा आणि आठ कलर येणार ना. चला thank you. आणि ही कुर्ती?
दोनशे, तीनशे पन्नास.
कुर्ती येत नाही फक्त?
नाही, ते दोन पण आहे.
अच्छा, गाऊन पण आहे. कितीला आहे? दोनशे, साडेतीनशे.
साडेतीनशे, दोनशे.
अच्छा, दोन प्राइस मध्ये आहेत ना. पॅन्ट कुर्ती नाही आहे ना, फक्त कुर्ती आणि गाऊन आहेत ना.
खाली गाऊन आणि ते
अच्छा, हे पॅन्ट बरोबर आहे काय? कितीला आहे पॅन्ट बरोबर? तीनशे रुपये. आणि याच्यामध्ये दादा साईज?
एकच एकच पीस आहे ते.
अच्छा, हा एकच पीस आहे काय? आणि म्हणजे साईज किती आहे तुमच्याकडे?
हा एक्सेल आहे ना ते, हा एक्सेल आहे.
हा एक्सेल आहे. नाही, आणि याच्यामध्ये कुर्ती आणि गाऊन मध्ये साईज किती आहे?
दोन दोन साईज आहे, एक्सेल आणि दोन डबल एक्सेल.
दोन साईज आहे. अच्छा, एक्सेल आणि डबल एक्सेल दोन साईज मध्ये. ठीक आहे. हे बघा सेल लागलेला आहे. हा इकडे काही घ्या दहा दहा रुपयाला. बढिया. हे बघा इकडे हे काही घ्या दहा दहा रुपयाला आहे. हे बघा हे इयरिंग्स आहेत, साप आहेत. हे बघा हे माळ आहेत. हे बी दस दस काय आहे? अच्छा, हे बघा काही घ्या दहा दहा रुपयाला आहे. हे बघा हे किचन आहेत. चल. हा बघा हा समोर हा जो बघता त्या बघा हा गोळ्याचा स्टॉल आहे. आणि इकडे हे बघा हे पॉपकॉर्नचा स्टॉल आहे हा. आणि हा सेम आहे, तीन स्टॉल मध्ये येते. हे बघा काही घ्या दहा दहा रुपयाला इकडे. आणि हे बघा हे कितीला आहे? हे बघा हे छान आहे गळ्यातलं. कितीला आहे रे हे गळ्यातलं?
शंभर रुपये. और ये वाला हे पण शंभर रुपयाला आहे. बघा हे पण मस्त आहे सिल्वर मध्ये. हे कितने काय? हे पण शंभर रुपयाला आहे. और ये हे पण शंभर रुपये. और ये दादा एकशे वीस रुपयाला आहे. हे बघा हे एकशे वीस रुपयाला छान आहे, मस्त एकशे वीस रुपयाला आहे. बघा हे शंभर रुपयाला आहे. आणि हे दादा सिंगल सिंगल शंभर रुपयाला आहे, जोडी दोनशे रुपये. हे ब्रेसलेट आहेत ना, कितीला आहे? तीस रुपयाला. अच्छा, हे तीस रुपयाला ब्रेसलेट आहे. अरे वा, हे बघा हे पण मस्त आहे. ह्याची काय प्राइस आहे? पन्नास रुपयाला आहे. बघा हे छान कलरफुल आहेत. आणि हे बघा इकडे बघता तर ही कुल्फी आहे. हे बघा ही कुल्फी मला वाटतं ही वीस रुपयाला कुल्फी आहे. हा इथं स्नो बिस्किट आहे समोर. हे बघा हे नॉनव्हेजचं आहे, हा तंदुरी आहे, ठीक आहे. दादा काय प्राइस आहे हाफ लेग पीसची?
दो सौ का है ये, डेढ़ सौ
अच्छा हे बघा हे खालती दीडशे रुपयाला आहे, हे दोनशे रुपयाला. आणि स्टिक कितीला आहे?
सबका एक.
अच्छा शंभर रुपयाला एक. हे बघा इकडे हा हलवा पराठ्याचा स्टॉल आहे हा. आणि हा बघा इकडे हा हा चायनीजचा आहे, मसाला पापड आहे. हे बघा पिझ्झा आहे. कितीला आहे पिझ्झा? पन्नास रुपयाला पिझ्झा आहे. हे बघा हे मंचुरियन आहे. कसं आहे मंचुरियन? अच्छा हे ड्राय आहे तीस रुपयाला आणि ग्रेव्ही आहे पन्नास रुपयाला. आणि हे पण नूडल्स आहे पन्नास रुपयाला. हे बघा हे राईस आहे पन्नास रुपयाला. आणि दाबेली कितीला आहे? वीस रुपयाला दाबेली आहे. पापड मसाला कितीला आहे? पन्नास रुपयाला पापड मसाला आहे. आणि हे बघा इकडे हे गेम झोन चालू होतं. हा बघा हा गेम झोन आहे. आणि हे बघा शेवटला आहे ते पाणीपुरीचा स्टॉल आहे. हे बघा कसं आहे दादा पाणीपुरी?
चालेल.
चाळीस रुपयाला आहे पाणीपुरी, चाळीस रुपयाला आहे. हे बघा दोन स्टॉल आहेत पाणीपुरीचे. हे बघा इथं हा स्टॉल आहे. हे बघा हे मोहितो कसं आहे आता हे?
पचास रुपये दादा.
पन्नास रुपयाला आहे. बघा एवढे फ्लेवर आहेत. किती रुपये तिकीट आहे याची? अच्छा ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
याची बघा आपण तिकीट किती आहे, किती तिकीट आहे याची? पन्नास रुपये. अच्छा, हे बघा याची पन्नास रुपये तिकीट आहे. आणि हे बघा हे जे समोर आहे हे आकाश पाळणा. आकाश पाळण्याची आपण तिकीट बघूया किती रुपये आकाश पाळण्याची तिकीट. इथं बोटिंगचं आहे. किती रुपये तिकीट आहे? हा दादा किती रुपये तिकीट आहे? हे बघा ऐंशी रुपये आकाश पाळण्याची तिकीट आहे. हे बघा हे असं आपण आता पूर्ण आहे ना ही महोत्सव आहे ना कव्हर केलेला आहे. हे बघा इकडे हे बोटिंगचं आहे. दादा कितीला आहे बोटिंगचं? पन्नास रुपयाला आहे. तर चला मग मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.